मित्रांनो, Kiran Mane यांना एक धमकीचा फोन आलेला आहे आणि बहुजनामध्ये अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या एका मातेला अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये शिवीगाळ केलेली आहे. Kiran Mane यांना खुनाची धमकी दिलेली आहे. आता लक्षात ठेवा, बहुजनामध्ये ज्यांना माता म्हटलं जातं त्या कोण आहेत, त्या महामाता कोण आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे हा मनुवाद किती खालपर्यंत पसरलेला आहे. ठीक आहे, Kiran Mane यांच्यासोबत तुम्हाला काही आक्षेपार्ह वाटलं असेल, तुम्ही Kiran Mane यांना धमकी देऊ शकता, परंतु प्रशांत कोरटकरने ज्या पद्धतीने इंद्रजित सावंत यांना धमकी देऊन फोन करताना अगदी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना अपशब्द वापरले, आता अगदी त्याच प्रशांत कोरटकरचाच हा चेला म्हटलं तरी हरकत नाही किंवा तीच लाईन आमच्या बहुजनांच्या महामातेला. आता या महामाता नेमक्या कोण, कारण Kiran Mane यांनी सांगितलेलं आहे की ती कॉल रेकॉर्डिंग जर मी टाकली जर मी टाकली तर राज्यामध्ये प्रक्षोभ होईल, त्यामुळे ती कॉल रेकॉर्डिंग टाकत नाही, परंतु Kiran Mane यांच्याकडे ती कॉल रेकॉर्डिंग सेव्ह आहे. म्हणजे आता आमच्या महामानवांना महामातांना शिव्या देणं आता फॅशन झालेलं आहे, लक्षात ठेवा. आणि हे करणारे कोण आहेत, हे मनुवादी आहेत, त्यामुळे हे मनुवादी इतके इतके माजले आहेत, लक्षात ठेवा. आणि Kiran Mane म्हणतात की मी चोवीस सेकंदामध्ये फोन कट केला. अर्थात मी अशांना कोलतो हे तुम्हालाही माहीत आहे. मी कुठल्या मंत्र्याकडे दाद मागणार नाही. कोरटकर सोलापूरकर नंतर याही नीच व्यक्तीला संरक्षण मिळेल याची खात्री आहे. Kiran Mane पुढे लिहितात, मी पोलिसांमध्ये तक्रार करणार नाही. मला कुठल्याही गोदी मीडियानं बाईटसाठी फोन करू नये. त्यांनी महाचर्चेसाठी एखादी क्षुल्लक गोष्ट निवडावी, मला त्रास देऊ नये. आणि Kiran Mane यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर तो नंबर दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की तो शिव फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या बहुजनांनी हा नंबर सेव्ह करून ठेवावा. तो बळीचा बकरा बनवण्यासाठी बहुजनामधला पोरगा असेल तर त्याला त्रास देऊ नये, त्याचा बोलविता धनी कोण आहे तो शोधावा. पुढे Kiran Mane लिहितात, मी भक्त डुक्कर पिलावळीला ट्रोलिंगला घाबरत नाही, मरणाला घाबरत नाही, मी मारहाणीला घाबरत नाही, मी बदनामीला पुरून उरलोय, मी तुरुंगाला घाबरत नाही, मी लय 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 कणखर आहे. तलवारीच्या टोकावर जीव तोलून धरलेल्या शिवरायांचा आणि पेनाच्या टोकाने मनुवाद फाडणाऱ्या भीमरायाचा मी चेला आहे. मला जर काही झालं तर मी समाजासाठी निधड्या छातीने सामोरं जाईन, पण नंतर मात्र माझ्या बलिदानाला न्याय मिळाला पाहिजे, महाराष्ट्र धर्मानं मोकळा श्वास घेतला पाहिजे, मग आपण खुश. जय शिवराय, जय भीम.
मित्रांनो, अशा प्रकारे Kiran Mane यांची पोस्ट आहे. म्हणजे लक्षात ठेवा, Kiran Mane यांनी नेपाळच्या संदर्भाने एक पोस्ट केली होती, नंतर ती त्यांची पोस्ट ऑटोमॅटिक डिलीट करण्यात आली. त्या पोस्टमध्ये Kiran Mane काय लिहितात, भक्त डुक्कर पिलावळींनो, नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगा बिल्ला अनाजी पंतासोबत तुम्हीही पिसले जाणार, सुट्टी not. ही Kiran मानेंची पोस्ट होती, ती सध्या त्यांच्या प्रोफाईलवर दिसत नाही. आणि लक्षात ठेवा, त्यावरून हे अंधभक्त चिडलेले आहेत, हे मनुवादी चिडलेले आहेत. म्हणजे या देशामध्ये स्वातंत्र्य नावाचं, लक्षात ठेवा, लोकांच्या आतमध्ये जी भडास आहे, ज्या पद्धतीने हे लोक वागत आहेत, ज्या पद्धतीने या लोकांनी संविधान, लोकशाही, संविधानिक मूल्य मोडीत काढलेली आहेत, ज्या पद्धतीने या लोकांनी अघोषित माया कमवलेली आहे, अघोषित हुकुमशाही सुरू केलेली आहे, आता त्याच्या विरोधामध्ये बोलायचं नाही. आणि त्याच्या विरोधामध्ये बोलल्यानंतर जर अशा पद्धतीने फोन येत असतील, आणि फोन आला इथपर्यंत ठीक आहे, एखादा अण्णाजी पंताचा भक्त असू शकतो, एखादा कोणताही भक्त असू शकतो, इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुमचा राग जर Kiran मानेवर असेल, तुमचा राग जर इंद्रजित सावंत यांच्यावर असेल, तर तुम्ही त्यांना बोलू शकता, त्यांना धमकी देऊ शकता. त्यांच्या समर्थनासाठी त्यांच्या बाजूने सुद्धा येथील तमाम बहुजन समाज ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा आहे. परंतु ठीक आहे, आम्ही तिथपर्यंत ऍक्सेप्ट करू, परंतु या नावाखाली तुम्ही जर महामानवांना शिव्या देणार असाल, महामातांना जर शिव्या देणार असाल, तर हे मनुस्मृतीच्या कोणत्या तत्वामध्ये बसतं म्हणजे. आणि हा जो नंबर दिलेला आहे हा बहुतेक बहुजन आहे शिव्या देणारा. म्हणजे मनुस्मृती, मनुवाद हा आता आधुनिक मनुवाद केवळ अभिजनापुरता मर्यादित नसून हा बहुजनामध्ये सुद्धा मुरलेला आहे. यांनी बहुजनांची डोके सुद्धा हँग करून त्यांना अंधभक्त बनवलेलं आहे, लक्षात घ्या. आणि यांची मजल इथपर्यंत गेलेली आहे की महामानवांना, महामातांना शिव्या देण्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. त्यामुळे हे मनुवादी फार फार माजलेले आहेत, याची नोंद तमाम बहुजनांनी घेणं गरजेचं आहे. बहुजना हो, तुमच्यामध्ये भरपूर मतभेद आहेत, मान्य आहे, परंतु हे मतभेद गाढून हे मतभेद गाढून एक होण्याची वेळ आलेली आहे. या निमित्ताने Kiran Mane यांच्या पाठीमागे तमाम महाराष्ट्रवासियांनी ठामपणे उभा राहणं गरजेचं आहे. Kiran Mane यांना सरकारने संरक्षण, पोलीस संरक्षण तर द्यायलाच हवं. Kiran Mane एक अभिनेता असून सुद्धा आवाज उठवत आहेत. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही विचारधारा अगदी ठामपणे ठासून मांडत आहेत आणि त्यामुळे आहे. त्यामुळे ही अंधभक्त पिलावळ परेशान झालेली आहे. लक्षात घ्या, जर आपण आज तमाम महाराष्ट्रवासियांनी जर Kiran माने यांच्या पाठीमागे जर आपण ठामपणे उभा नाही राहिलो तर मित्रांनो येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. लक्षात ठेवा, जो लढा जो लढा आपल्या पूर्वजांनी दिलेला आहे, जो लढा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला आहे, जो लढा महात्मा फुलेंनी दिला आहे, जो लढा बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे, जो लढा शाहू महाराजांनी दिलेला आहे, तो लढा मोडीत काढण्याचं पाप आपल्या डोक्यावर येणार आहे जर आज आपण ठामपणे या पिलावळींना उत्तर जर दिलं नाही. यांच्यामध्ये हिंमत नाही, लक्षात ठेवा, यांच्यामध्ये समोरासमोर लढण्याची हिंमत नाही. कुठं गेला तो कोरटकर? कोल्हापूरला येणार होता, कोल्हापूरला येणार होता, कुठं गेला? कुठं लपून बसला आहे? आणि अगदी त्याच पद्धतीने यांची अवस्था आहे. लक्षात ठेवा, यांच्यामध्ये मर्दानगी नाही. मर्दानगी नावाची एक गोष्ट असती, ती यांच्यामध्ये अजिबात नाही. आणि हे असले बुळ बुळगे लोक आहेत, लक्षात ठेवा. आणि या बुळग्या लोकांच्या ताब्यामध्ये जर देश असेल, जर हे लोक कशालाच मानत नसतील, हे लोक समतेला मानत नसतील, मानवतेला मानत नसतील, हे मानवतेचे दुश्मन आहेत, हे मानवतेवर कलंक आहेत. आणि अशा वेळी Kiran मानेंसारख्या व्यक्तीच्या पाठीमागं उभा राहणं हे आपल्या सर्वांचं नैतिक कर्तव्य आहे. मित्रांनो, Kiran माने कशासाठी लढत आहेत? लक्षात ठेवा, Kiran माने कशासाठी लढत आहेत हा लढा समजून घ्या. बहुजनाकडे काय आहे नेमकं? बहुजनाकडे सत्ता नाही, पावर नाही. बहुजनांच्या हातामध्ये ना धर्म आहे ना संस्कृती आहे. येथील बहुजन समाज आजही धार्मिक दृष्ट्या, सांस्कृतिक दृष्ट्या गुलाम आहे या मनुवाद्यांचा. राजकीय सत्ता नाही, पावर नाही. आणि अशामध्ये बहुजनांकडे एकमेव आशास्थान आहे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, गौतम बुद्ध, तुकाराम महाराज. हे हे मोजके हे आधार आहेत बहुजनांचे आणि या आधारावर हमला होत आहे. हा बेस आहे बहुजनांचा, ज्याच्यामुळे बहुजनांचं अस्तित्व आहे. जर विचार करा, जर तथागत गौतम बुद्ध नसते, जर तुकाराम महाराज नसते, जर छत्रपती शिवाजी महाराज नसते, जर महात्मा फुले नसते, जर शाहू महाराज नसते, जर बाबासाहेब आंबेडकर नसते, जर अण्णाभाऊ साठे नसते, तर या मनुवाद्यांनी आपली अवस्था काय केली असती? आपल्याकडे हे आहे म्हणून तरी किमान आपलं अस्तित्व टिकून आहे. जरी आपण गुलाम असलो तरी आपलं एक स्वतंत्र अस्तित्व आहे. आणि त्यामुळे जागे व्हा तमाम बहुजनांनो, जागे व्हा. आपली आपली पावर निर्माण करून आपण आपल्या समस्या सोडवू शकतो.
त्यासाठी एक राहा. आणि Kiran Mane यांना सांगणं आहे, आम्ही सर्व आम्ही सर्व अगदी ठामपणे शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत ठामपणे उभा आहोत. आणि सरकारला सुद्धा सांगणं आहे या माध्यमातून की तुम्ही नीट विचार करा, जो धमकी देणार आहे त्याला अटक करा. तुम्ही कोरटकर सारखं त्याला संरक्षण देणार आहात माहीत आहे, लक्षात ठेवा. परंतु एक वेळ अशी येईल त्याचा विचार करा, कारण तुम्ही जे करत आहात तुम्ही ते अत्यंत चुकीचं करत आहात. तुम्ही संविधान विरोधी आहात, तुम्ही मनुवादी आहात, हे लक्षात घ्या. तुम्ही समतेच्या मार्गावर या, तुम्ही मानव बना, तुमचं welcome आहे, परंतु तुम्ही तसं करणार नाहीत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.